आपण पाठीमागे बघत आहात, हे वालवडचे पीक आहे. ही साधारण मी जूनमध्ये लागवड केली होती, पण गेल्या मेपासून जो पाऊस पडतोय त्या पावसामुळे खूप नुकसान झालेलं आहे. आत्ताच गेल्या 2 दिवसात जो ढगफुटीसारखा पाऊस झाला त्या पावसामुळे हे पीक पूर्णचे पूर्ण खाली पडलं होतं. मी आज सकाळपासून 15 ते 20 मजूर आणून पूर्ण मेहनत करून हे परत उभं केलं आहे, पण पावसाने पूर्णपणे फुल याचं सडून गेलेलं आहे. साधारण माझं जे काही आता उत्पन्न होणार होतं अजून याचा एकही तोडा झालेला नाही आहे, अजून माल सुरू पण झालेला नव्हता. पण या 2 दिवसाच्या पावसामुळे खूप जास्त नुकसान झालं आणि हे पूर्णपणे पडलं होतं. मी आता उभं केलं आहे. आता ज्याच्यात जे वाचल ते वाचल, बाकी पण नुकसान तर खूप झालेलं आहे. कारण की जेवढं काही फुल आलं होतं सगळं फुल पाण्याने सोडून गेलं आहे, पावसाने सोडून गेलं आहे. त्याच्यामुळे आता त्याला नवीन बहार लागत नाही तोपर्यंत मला फवारणी, खतं, मजुरी हा खर्च तर करावाच लागणार आहे. हा खर्च तर काही टळणार नाही आहे. पण गेल्या 2 दिवसाच्या या पावसाने खूपच जास्त नुकसान झालं आहे. सगळं पाणीच पाणी झालेलं आहे. सगळं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट मदत आणि कर्जमाफी करावी एवढीच अपेक्षा आमची सरकारकडे आहे. बाकी दुसरं काय आम्ही सांगू शकत नाही आता, कारण की फार परिस्थिती बिकट झालेली आहे. पाऊस चालू आहे, असं कधी झालं नाही. 45 वर्षामध्ये पहिल्यांदा एवढा पाऊस आम्ही बघतोय की खूप पाऊस झाला आहे.